श्री स्वामी समर्थ. तर आज शुक्रवार आहे, त्रिपुरारी पौर्णिमा. तर त्याचं पण काहीतरी महत्त्व, मी गुरुवारी गेलती मठात तेव्हा ते काका आहेत ना सेवेकरी, त्यांनी सांगितलं होतं. तर ती कहाणी आहे मोठी, पण तुम्हाला नंतर सांगेल. आणि मी आज शनिवार आहे आणि ह्यांना उशीर झाला होता शुक्रवारी रात्री यायला, साडेबारा एकच्या दरम्यान ते आलेले होते. तर ते संध्याकाळचे रोज दूध आणतात ना, तर ते काय दूध आणलंच नव्हतं त्यांनी, तर मलाच यावं लागलं सकाळी. मग मी त्यांना डबाही करून दिली. मग नंतर मी दूध घ्यायला आली, तर मी गाईचं दूध घेतलं आहे आणि मी घरी आली. तर मी गाईचं दूध आप आत्ता आत्ता घ्यायला लागली. प पहिले मी म्हशीचं दूध घे घेत होती, कारण त्याचं मी म्हणजे ती साय पण येत होती चांगली. ते हे जे डेअरीतून दूध आणले ना ते ना खोपोली खोपोलीवरून येतं. जे गु म्हणजे आपल्या गावाला कसे गाई गाई म्हशी असतात तशा त्या म्हशींचं ओरिजिनल दूध त्या डेअरीमध्ये येतं. तर आम्ही डेअरीतूनच आणतो, पिशवीतलं अजिबात आणत नाही. तर मी म्हशीचं आणून चांगलं असं तूप काढत होते डबा डबा भरून, पण आहे ना जे दूध म्हशीचं होतं ना ते पोरं पेतच नव्हते. मग मी म्हटलं की नको आता तूप पण नको काढायला आणि काहीच नको. मग मी गाईचं दूध आणायला लागले. आणि आज मी स्वयंपाक केला नव्हता, फक्त ह्यांच्यापुरती पुरती खिचडी केलेली होती. आणि म मला बाहेर जायचं होतं मार्केटमध्ये भाजी आणायला आणि मी स्वयंपाक करणार नव्हती नव्हती कारण मला आहे ना काहीतरी वेगळं जेवण बनवायचं होतं, कारण चपाती आणि भाजी खाऊन कंटाळा आला होता. म्हणून मी मार्केटला आली आणि मार्केटमध्ये मी घेत होती. बघा, मी अशी काकडी बघत होती, तर ही काकडी कशी वीस रुपयाची अर्धा किलो होते. आणि भा भाजीपाला घेऊन मी परत नंतरनं साडीच्या दुकानात आली. साडीच्या दुकानात आली म्हणजे मला अशी सिंपल साडी घ्यायची होती असंच. तर मग ते कोणच नव्हते तिथं, काहीतरी आतमध्ये गेले ते काय साडी आणायला काय माहिती. आणि मग हे कावेरी म्हणून दुकान आहे, तर ह्या कावेरीमधूनच मी साड्या घेत असते. सॉरी, कावेरी नाही, हे कजरीचं दुकान आहे, कारण शेजारी पण कावेरी आहे कजरी आहे, ते माझं जरा कन्फ्यूजच झालं. तर मी ह्या कजरीमधून घेत असते साड्या. तर इथं छान साड्या भेटतात, एकदम नवीन नवीन फॅशनेबल साड्या असतात. तर मी एक साडी बघत होती, जी माझ्या हाताची हातातली आहे ना साडी, ती साडी आहे ही. तर इथं एवढ्या साड्या छान आहेत ना, मला एवढ्या आवडतात. तर तर मी एकाच दुकानात येते, दुसऱ्या दुकानात मला जाऊशीच वाटत नाही, कारण मला साड्याच आवडत नाहीत. मग मी इथे येते आणि ह्या ही साडी दाखवत होता तो माणूस, पण मला हा कलर काय आवडला नाही, कारण कसं आपण एवढं गोरं पण नाही, सावळा कलर आपला, मग ती साडी आपल्याला काय चांगली दिसणार नाही. तर मी एवढ्या साड्या बघत होती, तो बोलत होता की हे देऊ का ते देऊ का, तर मी म्हटलं हा ही तर साडीच नकोच म्हटलं, मला अजिबात काय आवडणार नाही, कारण नवीन नवीन साडी घ्यायला छान वाटतं. म्हणजे मला असं डेली यूजसाठी पाहिजे होतं, असं काही नाही की का काय फंक्शन आहे किंवा काय. मग मी घरी आली तर मी काय काय आणलेलं तुम्हाला दाखवते. मी कोथिंबीर आणलेली चाळीस रुपयाची ती पेंडी, ही जी पेंडी ना ती चाळीस रुपयाची. तो दोडका आहे ना तो वीस रुपयाचा दोडका आहे.
तू नाही दिस.
आणि वीस रुपयाच्या बिना तिखटाच्या मिरच्या मी घेऊन आलती. तर ह्या बिना तिखटाच्या मिरच्या आहेत त्या. आणि सिमला मिरची पण वीस रुपये पावची आणि मिरच्या पण वीस रुपयाच्या पा पावशेर आहेत. काकडी वीस रुपयाची अर्धा किलो आहे. तर एवढं माझं पैसे गेले, एवढं मार्केटला मी घेऊन आली. मला काय बनवायचं आणि सँडविच सँडविचसाठी मी ब्रेड पण घेऊन आली. मला आज सँडविच बन बनवायचे. आणि मी तुम्हाला साडी दाखवते कोण कोणती घेतली. कजरी कजरी साडीचं दुकान आहे बघा. तर मी कजरीमधून साडी घेत असते नेहमी. मी दुसऱ्या दुकानात कधी जातच नाही, मला आवडतच नाही दुसऱ्या दुकानात घ्यायला. तर दाखवते कोणती साडी घेतली. तर साडी मला तर लय आवडली ही, कारण मला अशामध्ये साड्या अशा उठून दिसतात ना साड्या, छान कलर पण छान आहे, कॉम्बिनेशन पण छान आहे ना, असं पिंक आणि पांढरा आणि त्याच्यामध्ये मोरपंखी कलर पण आहे, फुलं आहेत. तर तुम्हाला कशी साडी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा, लाईक पण करत जावा. तर ही साडी अशी आणि त्याचा ब्लाऊज पीस पण छान आहे, असं पिंकच आहे, असं जाळी जाळीसारखाच आहे आणि पदर येतो, डिझाईनवाला पदर आहे. तर ही साडी तर ही साडी मला कितीला भेटेल तर व्हिडिओमध्ये बघा, पुढं पुढं तुम्हाला समजेल ही साडी कितीला. ते व्हिडिओ पूर्ण बघा तेव्हा समजेल तुम्हाला ही साडी कितीला आहे ती. तर ही साडी मला अकराशेची किंमत सांगितलेली, तर मी कितीला घेतली असेल विचार करा, कितीला असेल तर बघा, विचार करा कितीला असेल, सांगा पटकन, पण व्हिडिओ बघा पूर्ण. तर ही साडी आहे आठशे रुपयाची, आठशेची साडी आहे ही. तर मी सँडविच करायला घेतले. तर मी काकडी कांदा काकडी घेतली, कांदा टोमॅटो आणि शिमला मिरची असं बारीक बारीक करून का कापून घेणार आहे. कारण हे मी ना जास्त ह्याच्यामध्ये काही वापरणार नाही की म्हणजे ते चीज किंवा काय वेगळं असलं काही वापरणार नाही. हे पौष्टिक सँडविच आहे की लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना पण हे खरं तर असं दुखणं आलं तर हे खाऊ शकतात, कारण ह्याच्यामध्ये सगळे व्हेजिटेबलच आहेत. हे आपल्यासाठी जर आता काय करतात मुलं शिमला मिरची खात नाहीत आणि काकडी पण असे क कधी खात नाहीत, तर आपलं ही काकडी किंवा शिमला मिरची टोमॅटो कांदा पण खात नाहीत, तर हे सँडविचमध्ये जर अशी भरली ना सॉस लावून तर खरंच सगळी खातात येत. पण ह्याच्यामध्ये ना तुपाचा वापर करायचा, खरं तर चांगले तूप पाणी जर भाजल्यानंतर जळत नाही, महत्त्वाचं म्हणजे जो सँडविच आपण करतो ना तो जळत नाही अजिबात. तर हे मी बघा कापून घेतलं आहे.
तर सगळं बारीक बारीक कापून घेतले. कांदा, टो टोमॅटो आहे, शिमला मिरची आणि काकडी. तर मी इथं बघा तूप घेतलं आहे गाईचं आणि सॉस घेतला आहे. तर हा सॉस ब्रेडला लावायचा असा साईडने साईडने. मी जास्त नाही लावलेला, कारण आंबट पण लागतो ना सॉस, म्हणून मी जास्त लावलेला नाही. आणि मी जास्त काही टाकत नाही त्याच्यामध्ये, चीज म्हणा, ते मयानूज काय म्हणतात ते मला नाव येईना, ते मी तसलं काहीच टाकत नाही. हे आपलं साधं सिंपल पौष्टिक सँडविच आहे. आपण कधी पण आपल्या घरी ह्या तर वस्तू असतात. आता माझ्याकडं नव्हतं म्हणून मी मार्केटला गेलेली. ह्या साध्या सिंपल जे घरात आपल्या व्हेजिटेबल भाज्या असतात ना त्याच वापरायच्यात. तर असं दोन्ही साईडला ब्रेडला सॉस लावायचा आणि सॉ सॉस लावून त्याच्यावर असं दाबून ठेवायचं, म्हणजे ते निसटणार नाही किंवा त्याच्यातून ज्या भाज्या आहेत ना कापलेल्या त्या बाहेर येत नाहीत. तर मी थोडासा सॉस लावते, जास्त लावत नाही कारण ते आंबट लागतं ना म्हणून. जास्त तुम्ही पण तसंच करा. लहान मुलांसाठी तर हे खरंच चांगलं आहे, तुम्ही खरंच करत जावं आहे. तर मी असं तवा घेतला, त्याला असं तूप लावले तव्याला. तूप लावल्यानंतर हा ब्रेड आहे ना ठेवायचा असं दाबून दाबून. आधी सुरुवातीला गॅस आहे ना फुल करायचा, म्हणजे तवा जरा तापतो. असं दाबून ठेवलं ना की खालनं भाजतो चांगला ब्रेड. आणि वरनं पण असं तूप लावायचं आहे, कारण आपल्याला पलटी करायचं आहे ना ब्रेड, दोन्ही साईडनं चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि हो का हा असं ब्रेड झाला आहे, जळत नाही अजिबात. तूप लावलं ना तर अजिबात जळत नाही. आणि तुम्हाला मध्ये असं कापून दाखवते ते आतमध्ये कसं दिसतंय ते बघा. हो का, हे असं दिसतं आणि वास पण छान येतो त्याचा. असं मुलं, लहान मुलं तर हे खाणार म्हणजे खाणारच, एवढं पौष्टिक आहे हा. खरंच नाश्त्याला तर हा चांगला आहे. तर दुसरा पण मी ब्रेड सँडविच बनवायला घेतलेला होता, दुसऱ्या वेळेस पण असंच करायचं आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि काय चुकलं असलं तर माफ करा, समजून घ्या. माझं मी पहिल्या पाहि म्हणजे असं झाली माझी आत्ताशी सुरुवात. तर दुसरा पण ब्रे ब्रेड मी बघा तयार करायला घेतला आहे, कारण पहिला मी सर्वज्ञाला दिला आणि दुसरा म्हटलं कृतिका खाईल, कारण सर्वज्ञाला ट्युशनला जायचं होतं म्हणून त्याला मी पटकन दिला ब्रेड. तर thank you video बघितल्याबद्दल.